चला, मला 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 परवानगी द्या. आणि बघा, मला तुमच्याकडून सोडचिठ्ठी हवी आहे. होय, सोडचिठ्ठी हवी आहे.
पण शिला, अगं तू सोडचिठ्ठी मागण्या अगोदरच कारण पण ते काय बोलतेस ग? हा?
काय सत्य तेच बोलते ना. अहो, तुमच्या डोळ्यात देखत सगळं कृत्य आहे, तरी पण तुम्ही माझी बाजू घेत नाही. याचा अर्थ काय आहे की माझ्यापेक्षा तुमचा भाऊ तुम्हाला जास्त हवा असं वाटतो नाही? तर मग मग देऊन टाकायला मला सोडचिठ्ठी. किती किती प्रेम केली होती मी तुमच्यावर.
अगं शिला, अगं काय बोलतेस, तुला तरी कळतो का ग?
होय, सगळं कळते मला.
अगं माझ्या भावावर माझे पूर्णपणे विश्वास आहे, पण मला तसं काही वाटत नाही. पण येऊ दे याला. अरे या घरात फुकटचा खायचा फिरते म्हणून त्याला मात चढला असेल, नाही तर त्याला घराबाहेर काढलं ना तर नाव सांगणार नाही विक्रम म्हणून. अरे धंद्या, अरे धंद्या, जरा बाहेर ये.
ये मालक, ये मालक. अहो मला कशा करता बोलवलं?
अरे धंद्या, मला हे सांग, अरे जे शिला सांगताय ते खरं आहे की खोटं आहे?
होय मालक, शिला सांगते ते अगदी खरं आहे. अहो लहान मालक मालकीन बाईला उचलून आतमध्ये नेलं
बघा बघा, तुम्हाला विश्वास बसत नव्हता. बघा, सांग सांग भाऊ, सांग.
आणि आणि समोर काय केलं हे मला माहित नाही, फक्त आतमध्ये त्याने उचलून नेलं. आणि तेवढ्यात मालकीनबाई ओरडली.
आणि लगेच दादा धावून आला. बघा, हा दादा आला नाही.
अहो त्याने मला धमकी सुद्धा दिली, म्हणून मी तिथून काढता पाय घेतला आणि आणि माझ्यावर चाकू काढून त्याने मला मारण्याचा प्रयत्न सुद्धा केला विक्रम साहेब.
ऐकलं आता? आता ऐकलं?
कान खुल्ले आहेत म्हटलं माझे.
आणि आणि मला असं म्हणाले
हा, ऐका ना, पुन्हा समोर ऐका ना.
की जर तू कुणाला सांगितलंस तर तुला या जगात जिवंत सुद्धा सोडणार नाही.
ठीक आहे. बरं, तो आता गेला कुठे आहे ते तरी मला सांगशील का?
सांग दादा, सांग यांना सांग.
अहो गेला कुठं? तो दारू जुगार अड्ड्यावर जातो, दारू पितो, महिलावर पैसे उधळतोय. आणि एवढंच नाही तर तो कोटेवालीच्या सुद्धा कोठीवर जातो आणि मौज मस्ती करतो, फुकटचा तुमचा पैसा उधळतोय तो. आणि आता तर लहान मालक दारूच्या अड्ड्यावर सुद्धा जायला लागले.
बरं ठीक आहे. बरं आता तू आपल्या कामाला जा मग. अरे बघतो मी त्याला आल्यानंतर तो अलिशान राहून या घरात कसे चाळे करतोय. अरे याला लाज तरी कशी वाटत नाही रे, स्वतःच्या आई समान वहिनीवर असे कृत्य करायला. अरे कुणीतरी म्हटलं आहे ना, सक्का भाऊ पक्का वैरी म्हणून यालाच म्हणतात.
तुमचा पक्काच वैरी आहे, पक्काच वैरी. अहो तुमच्या बायकोवर अतिप्रसंग केला, प्रयत्न केलाय त्यानं.
बघा, पूर्ण साडी सोडून टाकली होती त्यांनी, पूर्ण साडी बघा ना.
बरं त्याला येऊ दे म्हटलं ना तुला, त्याला येऊ दे घरामध्ये, नंतर सांगतोय तुला.